मस्त असा कट करून सर्व करायचं. आणि पूर्ण आपलं थंड झालंय. आता हे पाणी गाळून आपल्याला. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता झाला आहे दुपारचा टाईम, वाजले 3 आणि इथे चालली आमची नाश्त्याची तयारी. म्हणजे दुपारच्या वेळेत आपण चटपटीत जे खातो इथे बनवायचं आहे बटर गार्लिक ब्रेड.
तसं.
तर पाहता यामध्ये मी काय केलं आहे, बटर घेतलं आहे. बटरमध्ये आपला लसूण असतो तो चांगला बारीक करून घेतला आहे, तो घालून घेतला 1 चमचा. त्यानंतर चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि कोथिंबीर घालून हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेते आहे. आपल्याला बनवायचं आहे गार्लिक ब्रेड, त्यासाठी हे मिश्रण मी तयार केलं आहे. तर आता याच्यामध्ये एक मी इथं ब्रेडची स्लाईस घेतली आहे आणि त्याला हे मिश्रण लावून घेत आहे. तर घरचा लसूण असल्यामुळं मी जरा जास्तच घेतला आहे आणि हा गावरान लसूण पण तिखट असतो, त्यामुळं थोडंसं कमीच लावलं आहे मी. तसं गार्लिक ब्रेड म्हटल्यानंतर आपल्याला लसूण जास्तच पाहिजे, परंतु लसूण पण तिखट आहे त्यामुळे थोडासा लावून घेतला. त्यावरती चीजची स्लाईस होती माझ्याकडं, ती सगळी मांडून घेतली त्यावरती आणि वरून परत एकदा आपलं जे मिश्रण होतं ते लावलं. त्यानंतर तवा गरम झाला करायला ठेवला आणि त्यावरती बटर घालून थोडंसं ब्रेड चांगला भाजून घेतला आणि दुसऱ्या साईडनी परत मिश्रण लावून त्या साईडनी पण ब्रेड असा कडक असा भाजून घेतला.
थोडं.
एक ब्रेडची स्लाईस घेतली आहे. आता त्यामध्ये आपण हे जे मिश्रण आपल्याला आवडेल त्या प्रमाणातच लावायचं, कारण लसूण तिखट असतो. त्यानंतर त्याच्यावर चीज घ्यायचं आहे, त्याच्यानं वरून परत एक ब्रेडची स्लाईस ठेवायची. आपण जे गार्लिकचं करून ठेवलेलं आहे बटर गार्लिकचं ते लावून घ्यायचं. पहा रंग किती सुंदर आला आहे, दोन्ही साईडनी मस्त असा ब्रेड आपला भाजून निघाला आहे. तयार झाला आपला बटर गार्लिक ब्रेड. कट करून घ्यायचा आणि मस्त असा खाण्यासाठी गार्लिक ब्रेड तयार.
आता हे झाल्यानंतर तव्यावर थोडंसं बटर घालून घ्यायचं. साईडून आपण गार्लिक लावलं आहे त्या टाईम साईडनं टाकायचं. परत त्याच्यावर आपल्याला हे बटर गार्लिकचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. आता खालून भाजत आलं ना, परत वरतून थोडंसं बटर आपल्याला याच्यावर लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला ब्रेड चांगला भाजला जातो. छान असं पलटून घ्यायचं. मस्त कलर आलाय, मस्त भाजून निघलाय पहा. तर असेच आता हे सगळे जेवढे होतील तेवढे आपण करून घेऊ. त्याच्यावरती मस्त असं चीज. तर आता अशा पद्धतीने आपण सगळे ब्रेड तयार करून घेऊ. मस्त असं कट करून सर्व करायचं. तर पहा आता तयार आहे आपला खाण्यासाठी गार्लिक ब्रेड. खायला अतिशय चवदार लागतो आणि छोट्याशा भुकेसाठी अगदी झटपट होणारा पदार्थ आहे हा. काहीच नाही, थोडंसं बटर असलं लसूण असलं की हे होऊन जाणार. आणि हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा एखादी चटणी असली तरी पण चालेल. मस्त असा गार्लिक ब्रेड खाऊन झाला. त्यानंतर चहा केला, मस्त असा चहा. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा आता आम्ही आवरून रेडी झाले, मी आवरलं आहे सगळं, जायचं आहे बाहेर जरा. त्या दिवशी साडी घेतली होती नगरमध्ये ना, तिचाच ब्लाऊज शिवायला टाकायचा आहे, त्याच्यामुळं जायचं आहे जरा. आताच थोडासा नाश्ता वगैरे झाला, चहा पाणी झालं आणि आता निघालो. शिलाई मशीन थोडीशी खराब झाली आहे, काय झालं आहे ती पण दाखवून आणायची, त्यासाठी आता निघालो आहे सगळे. बाकी गेलेत सगळे, मी तुमच्या सगळं बोलण्यासाठी थांबले होते थोडंसं. चल आता गेलेत सगळे. फोन आ
मॅनिफेस्टो
<laughs> कविता जाधव तुमच्या मॅडमनी काय,
नंबर दिलाय. म्हणलं मी तिला शिक्षक आहे शिकवायला बोला
पण मी नंबर दिलाच नाही ना.
आता मला काय माहिती. अगोदर साईराम साईराम काय सरू दे अगोदर.
आ गाडी आणली वळून.
काय होतंय?
अरे वास
कशाचा?
दास.
हा
व्हिडिओ चालू असेल, चालूच आहे ना?
येस. अयो इकडे मांडली बरं दादा मशीन. माऊली साडीचेल
Oh yes.
पुढं होतं.
नाही ठीक आहे.
पंढरपूरला.
तर पहा इथे आलो आम्ही श्रीगोंद्यामध्ये. इथं मशीन नीट करायला टाकायची आहे. तिचा धागा चांगला येत नव्हता म्हणून आणली होती आम्ही. तर पायांचं पण चालू होतं, मी आधी जाऊन पाहिलं, नंतर बबलूने मशीन आणली. मशीन भेटायला 1 तास टाईम होता, त्याच्यामुळे मग परत आम्ही गावात गेलो. तिथे आमची थोडीशी खरेदी होती, म्हणजे ब्लाऊजचे अस्तर वगैरे घ्यायचे होते. अस्तर घेतले आणि मग आलो इथे ब्लाऊज शिवायला. तर हे आहेत दीदीचे टीचर, म्हणजे दीदीने फॅशन डिझायनर जिथं केलं तिथे आलो होतो आम्ही.
घ्या
दीदीला आता मग ब्लाऊज शिवायचा नाही म्हणून म्हटलं आता त्यांच्याकडेच ब्लाऊज शिवून घ्यावा.
घ्या ना. इथे गेल्या
गेल्या झाली आमची कॉफी. तर आता इथे कॉफी घेतली, थोडा वेळ गप्पा पण मारल्या, कारण भरपूर दिवस झाले होते भेट झाली नव्हती.
बबलू घे कॉफी.
हा आहे त्यांचा मस्त असा क्लास. ते इथं मुलांना शिकवतात बी आणि ब्लाऊज वगैरे सगळं काही शिवतात, साड्या, नऊवारी, म्हणजे आपल्याला जे शिवून पाहिजे ते सगळं त्यांच्याकडं शिवून मिळतं.
सगळं आहे सर त्याला.
आणि ब्लाऊज वगैरे ते खूप छान शिवतात आणि शिकवतात पण. दीदीने पूर्ण क्लास त्यांच्याकडेच केला आणि ती आता खूप छान पद्धतीने तिचं काम करते.
मिनिट दाखवतो काय 9ला मिनिट होऊ शकतं.
तिथंच आमचा बराच वेळ गेला. त्यानंतर मग आम्ही निघालो घरी येण्यासाठी, कारण तिथंच आम्हाला जवळजवळ 8:30-9 वाजले होते. कारण निघायलाच आम्हाला घरून 6 वाजले होते. शाळा सुटून आल्यानंतर आम्ही निघालो होतो, त्यामुळे भरपूर उशीर झाला होता. आता इथे दीदीला खायची होती पाणीपुरी, दीदी बरोबर मी पण खाल्ली.
बबलूनी आणि साहेबांनी नाही खाल्ली, ती म्हणे आम्हाला नाही खायची.
पाणीपुरी खाल्ल्यानंतर निघालो आम्ही घरी यायला.
14 वर्षानंतर.
किती वेळ फिरणार? तर आलो आम्ही घरी, बरोबर 10 वाजलेत. आता जेवण वगैरे सगळं झाले. आल्यावर थोडंसं वरण भाताचं कुकर लावलेला होता, डाळीला फोडणी दिली आणि फक्त वरण भात खाल्लं सगळ्यांनी, कारण जाताना नाश्ता केलेला होता त्यामुळे भुका पण नव्हत्या कुणाला जास्त. चला आता मला घालायची आहे मेहंदी भिजायला. केसांना मेहंदी लावायची थोडीशी, बरेच दिवस झाले लावलेली नाही. तर आता मी मेहंदी कशी भिजवते आता तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला भिजवूया आपली मेहंदी थोडंसं. तर पाहता इथं मी ना थोडंसं पाणी ठेवलं आहे, म्हणजे जवळजवळ 2 ग्लास पाणी ठेवलं आहे उकळण्यासाठी. आणि कांद्याचं बी म्हणजे कलुंजी, त्यानंतर चहा पावडर थोडीशी, आणि हे जास्वंदीची पानं आहेत. मला फुलं मिळाले नाहीत, फुलं मिळाले तर चांगलंच, परंतु माझ्याकडं फुलं नाही आलेले, त्याच्यामुळे मी पानं घेतलेत. आणि कढीपत्ता. आता हे सगळं आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये टाकून एक 5 मिनिट उकळून द्यायचं आहे चांगलं, आणि त्यानंतर मग ते पाणी थंड होऊन द्यायचं आहे फक्त. तर पहा हे सगळं टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर पहा आता ह्या स्टेजला आल्यानंतर बंद करायचा आहे गॅस, आणि हे सगळं पाणी थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतरच मग आपल्याला यात मेहंदी कालवायला घ्यायची. गणपती मेहंदी घेतली आहे मी ती. आता हा तवा आहे लोखंडी, कधी मेहंदी भिजवताना लोखंडी भांड्यातच भिजवायची. त्यात मी गणपतीचीच काळी मेहंदी घालते थोडीशी, म्हणजे आपले केस काळे होतात. आणि पूर्ण आपलं थंड झालं आहे. आता हे पाणी गाळून आपल्याला मेहंदीमध्ये घालायचं आहे. थंड झालेलं पाणी आहे, जसं लागेल तसंच घालायचं. घ्यावं लागेल. तर पहा आता मस्त मेहंदी अशी घालून तयार झाली आहे. आता ही रात्रभर भिजून ठेवायची आणि उद्या सकाळ लावायची.
आता झाकून ठेवायची आणि सकाळ लावायची. तर पहा झाली मेहंदी भिजून. आता ही मेहंदी रात्रभर भिजून द्यायची. 2 दिवस जरी मेहंदी भिजवली तरी चांगलंच असतं, परंतु आता इथं आपण फक्त रात्रभर भिजून देणार. उद्या सकाळी मेहंदी लावणार आणि 2-3 तास ठेवून मग ती धुवून टाकणार. हा उपाय एकदा नक्की करून पहा, कारण कसं आहे ना, ह्या मेहंदीने काय होतं, केस गळती पण थांबती. तुम्हाला डॅन्ड्रफ असेल तर तोही जातो, म्हणजे केसांचे कोणतेच प्रॉब्लेम राहत नाहीत. ही मेहंदी अशी जर आपण भिजवली तर बरेच लय प्रॉब्लेम दूर होतात. चला इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.